स्वाध्याय इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ सातवा, धूळपेरणी कविता. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोणाचा जीव झुरणीला लागला? उत्तर, मातीचा जीव झुरणीला लागला. आ. धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास आहे. ई. कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर, धूळ पेरणी केल्यानंतर नक्षत्र कोरडे गेले तर पेरलेले बी वाया जाईल, दुबार पेरणी करावी लागेल, दुबार पेरणीचा खर्च वाढेल, उत्पन्नात घट होईल, गुराढोरांना चारा कमी पडेल असे विचार शेतकऱ्यांच्या मनात येत असतील. आ. शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्यांच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर, शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्यांना खूप आनंद होईल, खायला व विकायला भरपूर धान्य उपलब्ध होईल, कुटुंबाच्या गरजांसाठी पैसा कमी पडणार नाही, गुराढोरांना चारा कमी पडणार नाही, त्यांच्या कष्टाची चीज झाले असे विचार शेतकऱ्यांच्या मनात येतील. ई. पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर, पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडेल, शेतात अन्न टिकणार नाही, सर्व प्राणीमात्रांना प्यायला पाणी मिळणार नाही, गुराढोरांना चारा मिळणार नाही, मानवाचे जीवन अडचणीत येईल. प्रश्न तिसरा, ओळी पूर्ण करा. अ. असो बरकत धूळ पेरणीला. आ. टिपूर मोत्यांची आस मोरणीला. ई. कासावीस डोळे बनले चातक. ई. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. प्रश्न चौथा, खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा.
अ. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. उत्तर अर्थ, धरणी माता आतुरतेने पावसाची वाट पाहत असून तिला हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्या पिकांची ओढ लागली आहे. आ. मातीच्या कणाला फुटले धुमारे. उत्तर अर्थ, आकाशात आलेले पावसाचे काळे ढग पाहून मातीच्या कणांना धुमारे फुटले म्हणजे मातीच्या कणांना खूप आनंद झाला. प्रश्न पाचवा, पावसाळा येऊनही पाऊस पडत नसला की शेतकऱ्यांना दिवस जाचक म्हणजे त्रासाचे वाटू लागतात. तुमच्या परिसरातील खालील व्यक्तींना कोणते दिवस जाचक वाटत असतील त्यांच्याशी चर्चा करा. अ. बांधकाम काम करणारे मजूर. बांधकाम वर काम करणाऱ्या मजुराला ज्या दिवशी काम मिळत नाही तो दिवस जाचक वाटतो. आ. आई वडील. जेव्हा मुले आई वडिलांपासून दूर राहतात ते दिवस आई वडिलांना जाचक वाटतात. ई. ऊस तोडणी कामगार. जेव्हा ऊसाचे पीक कमी प्रमाणात येते ते दिवस ऊस तोडणी कामगारांना जाचक वाटतात. ई. शिक्षक. ज्या दिवशी विद्यार्थ्यांनी वर्गात गोंधळ घालतात तो दिवस शिक्षकाला जाचक वाटतो. ई. शाळेबाहेर खाऊ विकणारे. शाळेला जेव्हा सुट्टी असते तो दिवस शाळेबाहेर खाऊ विकणाऱ्यांना जाचक वाटतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धूळपेरणी या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. पुढील स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.